नमस्कार मी रुपेश आंबोजकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून कळसुरी जिल्हा परिषद मतदारसंघ माझी पत्नी प्राची रुपेश आंबोजकर या निवडणूक लढवत आहेत त्यासोबत ओसरगाव पंचायत समितीमधून चं, चंदना चंद्रास राणे या मशाल्या चिन्ह निवडणूक लढवत आहेत तसेच आमचा कळसुरी जिल्हा पंचायत समिती मतदारसंघातून मनोहर लक्ष्मण मालणकर हे निवडणूक लढवत आहे आम्ही आता वागदे गावात प्रचार करत आहोत त्याबरोबर ओसरगाव बोरडेवे ह्या गावाचा प्रचार प्रचार फी पूर्ण झालेली आहे अर्धा गावाच्या पेक्षा प्रचार पूर्ण झालेला आहे आम्हाला महिला वर्ग असो ज्येष्ठ नागरिक असो या मतदारांकडून सगळ्यांना मतदारांकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे लोकांच्या ज्या काय समस्या असतील शैक्षणिक समस्या असतील आरोग्याच्या समस्या असतील या आम्ही प्रामुख्याने भविष्यात आमच्या उमेदवाराला मतदान केल्यावर त्या आम्ही समस्याचे निर्वाण करू तसेच हवल उड्डाणपुलाचा जो विषय आहे किंवा कळसुली देवाडी धरणाच्या पाण्याचा प्रश्न आहे सिंचनासाठी व शेतकऱ्यांसाठी तसेच सिरवल धरणाच्या पाण्याचा प्रश्न आहे हे प्रश्न आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करून आमच्या उमेदवार विजय झाले त्यांच्या मार्फत आम्ही त्या प्रश्नांचा पाठपुरावा करून निकाली लावू तसेच बोर्डेवे स्थानकाचा विषय आहे ते आमचे बबली राणे हे सततने मानत असतात ओसरगाव तलावाच्या गळतीचा प्रश्न आहे तसेच ह्या मतदारसंघात मोबाईल नेटवर्कचा मोठा विषय आहे आम्ही शासन दरबारी त्याची पाठपुरावा करून मोबाईल नेटवर्क मिळवून देण्यावर ने पण भर घालू तसेच ह्या मतदारसंघात विजेचा पावसाच्या दिवसात भरपूर लोखंडाव असतो ग्रामस्थांना एक एक दिवस पूर्ण वीज नसते बारा बारा तास चोवीस चोवीस तास त्या विजेच्या समस्यांवर पण आम्ही शासन दरबारी पाठपुरा करू ह्या समस्याचा पण निवारण करू अशी गावी देतो आणि मशाल्या चिन्हावर लोकांच्या चांगल्या प्रतिसाद निवडून याची आम्ही येऊ याची आम्ही खात्री देतो